कर्जत पंचायत समितीमधील ग्रामीण जीवनोन्नती अभियानचे कर्जत तालुका व्यवस्थापिका ललिता तेलवणे यांची अखेर बदली झाली आहे. कर्जत पंचायत समितीने त्यांना पदमुक्त केले असून त्या पदावर अन्य अधिकाऱ्यांची प्रभारी व्यवस्थापक म्हणून नियुक्ती केली आहे. दरम्यान कर्जत तालुक्यातील 54 समूह संसाधन व्यक्ती यांनी ललिता तेलवणे यांच्याकडून आर्थिक गैरव्यवहाराचे गंभीर आरोप केले होते आणि आक्रमक भूमिका घेऊन त्यांच्या बदलीची मागणी केली होती. ललिता तेलवणे यांना 24 मे रोजी मध्यान्हवेळी कर्जत पंचायत समितीमधून कार्यमुक्त करणे तसेच या पदाची अतिरिक्त जबाबदारी तालुका सहव्यवस्थापक राजू नेमाडे यांच्याकडे देण्यात आल्याचे पत्र जारी केले. त्यामुळे आज ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे तालुका व्यवस्थापिका ललिता तेलवणे या कर्जतमधून कार्यमुक्त झाल्या आणि त्यांच्या बदलीमुळे समूह संसाधन व्यक्ती यांनी आनंद व्यक्त केला. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.